त्याच्या बॅकड्रॉपवरती कॅनडाने रिस्क न घेता, कारण की जी सेवन तिथे होणार आहे, तर ते रिस्क न घेता त्यांना भारताला इन्व्हिटेशन नाही दिलं. आणि आज खास करून जेव्हा पहलगाम आणि या टेररिस्ट अटॅक होतात, देशभरात जातो, कॅनडाच्या जी सेवनमध्ये आपल्याला बोलवलं जातं.
नाही नाही भारताची अवस्था या जगामध्ये अत्यंत बिकट झालेली आहे, लक्षात घ्या. पहलगाम हल्ल्यानंतर भारताच्या बाजूने एकही मित्र उभा राहिला नाही. भारताला जगात मित्रच नाही. भारतासारख्या इतक्या मोठ्या देशाला जगामध्ये एकही मित्र नाही आहे, लक्षात घ्या. मोदी दोनशे देश फिरून आले पण मित्र कोणी नाही. या भारतात, या देशात त्यांना कोणी मित्र नाही, त्यांच्या पक्षात त्यांना कोणी मित्र नाही, जगात त्यांना काय मित्र असणार?
पण खासदारांचं शिष्टमंडळ पाठवलं ते. खासदारांचं शिष्टमंडळ.
ते काय दिवे लावले? खासदार जाऊन तिथे गाणी वगैरे म्हणतात, बघितलं का नाही?
आपले पण एक खासदार.
असू द्या हो, म्हणून काय झालं? खासदार कोणत्या कामासाठी गेले आणि कोणत्या देशात गेले आहेत, मला ह्याच्यावर बोलायचं नाही, राष्ट्राचा विषय आहे. पण आज मला कोणीतरी पाठवलं एका खासदारानं की तिथे कुठल्या तरी एका देशामध्ये एक खासदार महोदय परदेशी लोकांना गाणी वगैरे म्हणून दाखवत आहेत. एका देशामध्ये हे शिष्टमंडळानं भारतीय लोकांसमोरच भाषण केलं आहे, गेलात कशा करता? आणि असे अनेक देश आहेत ज्या देशांचा या संघर्षाशी भारत पाकिस्तान काय संबंधच नाही आहे. असे.